नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चेअरमन डेअरी फार्मवरती. तर आज खरेदी विक्री झाली आहे आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरती. बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या दोन पार्ट्या दिलेल्या आहेत. आज आपण आता जाणून घेऊ कुठे दिल्या आहेत. आता गुलाल वगैरे टाकायचं काम चालू आहे, म्हणजे अं, व्यवहार कंप्लीट झालेला आहे. तर आपण चेअरमन साहेबाबरोबर संपर्क साधू आणि विचारू कुठे दिलेले आहेत. अं, शेतकरी आले आहेत आपल्याकडे, बघू शकता. त्या दोन्ही म्हशी आहेत, ही एक खाली झालेली आणि ही पण खाली झालेली जी बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. दोन्ही टॉप क्वालिटीत मोर्रामध्ये आहेत, बघू शकता. शिंगडी पगडी बघा म्हशीची तिची पण, आणि एकदम मजबूत अशा म्हशी आहेत दुधाला चालणाऱ्या. आता म्हशी या पारखून पारखून बाजारात घेतलेल्या आहेत आपल्या चेअरमन साहेबांनी. आपण चेअरमन साहेबाशी कॉन्टॅक्ट करू आणि कसं यांचा सौदा व्यवहार वगैरे झालाय आपण आता व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही आत्ताच लाईव्ह सौदा बघितले व्हिडिओच्या माध्यमातून. आता म्हशी चाललेल्या आहेत, आपण चेअरमन साहेबाशी संवाद साधू. नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय.
जय शिवराय. तर आता म्हशी कुठे दिल्यात आपण या सध्या?
आता हे पाथरी, हा परभणी,
पाथरीला, परभणीमध्ये चाललेल्या म्हशी आहेत. आता दोन म्हशी होत्या, बघू शकतो मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीत मुर्रामध्ये म्हशी होत्या. तर अं, दोन्ही म्हशी खाली झाल्या आहेत ना साहेब?
दोन्ही खाली. बाबा हिच्या खाली पाडली,
तिच्या खाली पारडी आहे, त्याच्या खाली
हिच्या खाली दोन गाय.
दोन घे. तर अं, कसा झालाय सौदा, काय झाला?
हे एक एकवीसच्या भावाने झाले.
एक एक वीसच्या भावाने.
आम्ही एक पस्तीस म्हणत होतो, पण मग शेवट कसं आहे, तीन ह्याच्या अगोदर पण आपल्या चेअरमन डेअरी फार्मच्या त्यांना जवळजवळ आतापर्यंत तेरा म्हशी गेल्या.
हा हा हा
आज सुद्धा त्यांनी दोन म्हशी घेतल्या. मग त्यांना आपल्या चेअरमन डेअरी फार्मच्या म्हशी विश्वासात वाटल्या म्हणून त्यांनी आज दोन म्हशी परत आज त्यांना दोन म्हशी दिल्या.
आता या कालच
आज त्यांचे हा आज आले, मग आज त्यांचे मा हे आले जोडीदार शेटजी आले आणि त्यांच्याजवळ त्या पाठवल्या.
हा पाठवलं. आता क- परभणीसाठी म्हशी चालल्या आहेत, म्हशी बघू शकता.
जिल्हा परिषद सदस्य आहे ते, जिल्हा नियोजन मंडळाचे पण सदस्य आहे, तिन्ही घेतलेले.
हा हा त्यांनी या दोन म्हशी घेतलेल्या आहेत मित्रांनो, म्हशी बघू शकता.
आणि अभि ये भैया आहे. हो चेअरमन साहेब या ना.
नमस्कार. अ, क- कब से आ रहे हैं आप चेयरमैन डेयरी फार्म पर?
चालू
अभी टोटल कितना भैंसा लेके गए?
टोटल और लगेगा, गोटा बनने काम चालू है, गोटा बन गया तो और लेके जाएंगे।
हाँ, कितनी बार आए बाजार में आप? दो तीन बार आए इधर, तीन बार टोटल.
दोन तीन बार आले
तो माल कैसा लगा चेयरमैन साहब को? अच्छा है, क्वालिटी है. दू- जो दूध की बोली इधर देते वही देते क्या? उधर भी वही देते? मित्रांनो बघू शकता, हे त्यांच्या गोठ्यावर प्रॉपर नियोजन
त्यांना चेक करून आता इथं त्यांच्या समोर पिळल्या तिने स्वतः, आता पिळून सुद्धा त्यांचे ठेके बघा
हे घोडेगावच्या पाटलाचे,
बघू शकता मित्रांनो. आता म्हशी पिळून घेतलेल्या आहेत, अं, दोन्ही म्हशी सडाच्या आणि त्याच्या बोलीत.
का.
आता हा गोठ्यावर असलेला भैया आहे, जर ज्या बोलीत दिल्या होत्या आपण त्याच बोलीत दूध वगैरे काढतायत.
आणि तो भैया इतका हुशार आहे, तो सगळं म्हशीचा जर फवारा जरी आला साडाचा एखादा त्या साडाचा तरी तो म्हैस सोडून देतो.
हा हा सोडून देतो.
हा, त्याच्यामुळे त्या हिशोबाने आबाई म्हैस पिळली पातळी तिचा ठेका.
घोडेगावचे ते घोडेगावचे पाटील आहे ते.
आणि दोन्ही दुसऱ्या दुसऱ्या बेताच्या म्हशी दिल्या, दुसऱ्या दुसऱ्या बेताच्या पारड्या दिल्या.
दुसऱ्या दुसऱ्या व्याताच्यात.
तर बघ ती एक आणि ही एक.
अय, हे पाटील आहे दादा घोडेगावचे.
हे शिरसवाडीचे सरपंच आहेत पाचशे.
काय?